कुठे गेलती ग तू? किती वेळ झालं मी आलो इथं. तू अगं शेरडं बोंबला लागली ती, त्यांना काय टाकलं नाही तू, कसली ओरडा लागली ती, काय कळतं का नाही तुला ग?
अहो तुम्हाला माहित आहे का, मी त्याला सकाळी एक गटूळ टाकलं होतं गवताचं.
मग कशी बोंबला लागली ती?
त्यांना काय दुसरं काम, खायचं आणि ओरडायचं काम आहे, दुसरं काय?
अगं पण तू गेलती कुठं म्हणतोय मी, इतक्या वेळ किती वेळ झाला आलोय मी.
अहो तुम्हाला दिसत नाही का, मी वांगी आणायला गेलती वहिनीच्यातली व भाजीला वांगी नव्हती म्हणून संध्याकाळी.
अगं पण काय गरज आहे का लोकांतल्या आणायच्या? मला मी पंढरपूरला गेलो, तुला माहित नव्हतं का? सांगायचं नव्हतं का ग?
अहो वहिनी म्हणली ह्याचं बाई वांगी आहे ती आमच्यात म्हणली, म्हणून आणाय गेलती व. पण तुम्हाला काय व्हायला लागलं मी आणलं म्हणून?
अगं पण काय गरज आहे का उगं लोकांत मागा जायची, काय गरज आहे का ग?
पण मी म्हणते तुम्हाला काय करायचं, आमच्या बाया बघून घेर घे.
असं काय?
मला पैसे चालले तर होतो आपलं.
आपण काय त्याची किंमत सांग बरं, वाटतं ना त्यांना बाई सारखी येते ती मागायला.
होय सारखी येते ती, आपण त्यांच्यातलं आणायचं, त्यांनी आपल्यातलं आणते ती, शेजार धर्माला तेवढं चालतं हो.
पण लयच वेळ लावला तू ग.
अहो ती म्हणली होती थांब ग म्हणली वर्षात तुला चा करती म्हणली, मला आल्यावर तू चा करते म्हणल्यावर थांब जरा, चहा पेल्याशिवाय जाऊ नको म्हणून बसली होती, त्यांनी बसून घेतलं मला.
अगं पण हे असतं, आभाळ किती आलंय, पाऊस आला, ते झाकायचा मुरगास. अगं नड्या आडीला होत नाही टाकायचं ते मुरगास. हा मुरगासच झाकलं नाही, तसंच आहे ते.
अहो पाऊस तरी येऊ दे की, काय उगा याड लावताय हो माणसाला.
तुझं सदा ना कदा असंच असतं बघ, पाऊस आल्यावर पळती तू आणि भिजल्यावर पुन्हा काय करणार ते काप. अगं ए काय म्हणतो मी तुला, ते कापड तू वाळू घातलेली काढली नाही ती.
बरं राहू दे तिकडं ती.
अगं ती साडी काढताना ती माणसं हसा लागली मला ती.
हसत जळू दे, पण पायाला काय लागले तुमच्या, एवढं कसं रगत बळाबळा यायला लागले.
अगं ती शेरडांना फटा आणायला गेलतो ग, वरडा लागली म्हणून ती चिखलात काच घुसली, मला दिसलीच नाही ती.
जापान झाडा जरा सुद्धा काळजी करत ना माणसाची.
हं राहू दे.
थांबा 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 थांबा, दगडी पाला आय गो गो गो.
कुठे चालली आता? राहू दे. काय झालं अजून?
कसला जापान झाला मला सरडा घुसला.
तू लय मयाची कोंबडी ग, राहू दे इकडे.
थांबा थांबा सरडा घेते लगेच.
राहू दे म्हणलेलं कळतंय का? हाय का तिथं आता ते त्या?
दगडी पाला थांबा थांबा.
अगं औषध मारलेलं आहे का ती? औषध मारलेलं आहे का औषध? राहू दे.
लय येड आहे अहो. होय हो.
हा.
पण तुम्ही पंढरपूरला गेलता आणि त्या कर्जाचं फायलीच काय झालं हो?
कशाचं अगं ती पुढल्या आठवड्यात म्हणलंय ते का अजून फाईल सोलापूर आलीच नाही म्हणतंय. बसून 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 आधकडं सापडलं नाही ते. साहेब गेलतो कुठं, त्यांची दुपारची सुट्टी झाली, तसंच बसलो मी किती वेळ, काय पोटाला काय नाही काय.
अहो तुम्ही लय येड आहे बघा. काय तर त्यांना थोडा वडापाव चारायचा असतो तर तुम्हाला काय कळत नाही बघा.
वडापाव चारते ते काय
हा वडापाव चारा असतं मग करून देते ते लगेच काम.
येडे, ते वडापाव खाते ते, त्यांना 70-80-80 हजार पगार असून ती तुझ्या वडापावावर बसली ती काय? काय बोलते येडे.
अहो वडापाव नसलं तर हॉटेलात चांगलं घेऊन जायचं, काय तर खाऊ घालायचं असतं, लगेच काम करते आपलं पटापटा. तुम्हाला तर काय कळतच नाही बघा.
ती ती येत असते ती वय.
मग
काय अगं बोलते.
त्यांना गोड बोलल्यावर लगेच करते ती काम पटापटा. व
चल पडे दिशी येड्याने काय तर कस.
हो थांबा थांबा, गवारी घेते इथले, थांबा.
आता तिकडे कुठे चालली अजून तू? कोण नाही तिथं काहीतरी म्हणते पण तिला कळतं का तुला काय? येडी बिडी आहेस का ग?
अहो कोण नाही तिथं घेते गे, थांबा जरा थांबा जरा, उगं कालवा करू नका.
राहू दे. तुला आता कमीच पडलंय बघ आता.
अहो वांग्याची भाजी संध्याकाळी करायची मिठाची, सकाळपारी ही गवारी शेक करायची. तुम्हाला तर काय कळतच नाही बाबा.
आणि ते पगार झाली काय केली का तुला? मला लागायचं होती त्याला पैसे ग जरा. ते गाडी काय चालूच होईना, ती बॅटरी खराब झाली का कोणास ठाऊक बघ.
तुम्ही आता ते पगारावर बसलाय, मला महालक्ष्मीला ते हार आणायचं होतं गळ्यातलं व.
अगं तुला बाजार आणून दिलं नाही मी, <clears throat> बाजार आणून दिलं नाही मी तुला.
मग बाजार आणून दिला म्हणून काय झालं? महालक्ष्मीला मला गळ्यातलं हार आणायचं होतं म्हणून मी ठेवले तर तेवढं फक्त.
आहेत की एका दिवसासाठी कशाला पैसे खर्च करायला लागले तो?
एका दिवसासाठी म्हणताय का? अहो, सण हाय कसला आणि वगैरे येड्यानीच काय तर करत बसताय बा.
नाही दी, मी तुला पुन्हा आणतो तुला. मग अजून मस्त टाइम आहे महालक्ष्मीला.
ए नाही बघा, उगं ग बसा ना तर. पैसे बिशे देत नसते मी काय.
अगं राहू दे ग, तू माझी आई काहीतरी म्हणतील की ते कोण नाही तिथं चल म्हणलं कळतं का तुला?
कोण दिसत नाही ती डाळिंबीत कसं
तुला चोरायची लई सवय आहे बघ. ही वांगी तू तशी आणली असेल चोरून.
नाही बी.
मग?
अहो तिने दिली ती वहिनीनं.
काय बोलते जाग, खरं सांग बरं भाऊ.
खरं तुमची शपथ.
बर मग ते घेऊन उगं चल, उद्या त्यांना विचारणार. चल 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 राहू दे, चल.
अहो, घेऊ द्या की आता चार तोडले तर थोडी घेते अजून.
नग चल. नग चल राहू दे, चल चल राहू दे चल चल घ्या. अगं तिथे कोणतर असतील तिकडे बघ, तिकडे कोणतर असतील डाळिंबीत ग.
पाऊस उठलाय अहो लय.
ते कांद्याचं अगं ते वाटोळ होते त्यांचं बघ की कसं लावलं आलं चांगलं.
कोण
काय तर तू येड्यान करत बसते. चल बरं गप्प उगाच. नाही ते
लय येड आहे बघा तुम्ही. घ्यायला लागली तर का कोण नाही तर कोण.
चल गप्प उगाच. अगं तिकडे कुठे चालली अजून? इकडे वाट आहे आपली. येड्यान काय करायला लागली तिकडे? चल की पडदेशी ग, भूक लागली मला.
अहो थांबा की, तो का तिथे शेवग्या शेंगाची बाग आहे, तिथल्या शेंगा ते थोड्या कालवण संध्याकाळी चल.
तर तुझं काय, तुला खुणायतले काय बी चांगलंच दिसतं बघ.
अहो रानातलं खायवावं चांगली दिसतंय, तिथे काकू आहे, त्या काकूला हाक मारून घेते.
नगर राहू दे, चल उद्या बिद्या आण चल. ए राहू दे इकडे.
थांबा म्हणलं तर.
अगं राहू दे की, चल की इकडं. कळतं का तिथं कोण नाही अजून? शेंगा लागले त्यांची इकायची ते अजून शेंगा इकल्या नाही त्या ग.
अहो खायला काय करत नसते ती चार शेंगा घेतल्यावर.
त्यांना एकदा तरी इकू तरी की अगं.
आपल्याला काय एका न्यायची त्या?
नाही इकायला पण त्यांची भवानी तर होती की अगं, एकदा तर होती त्यांचं पूजा तर होती.
आपण नेल्यावर भवानी होती त्यांची चांगली.
काय अगं ते नाव ठेवते ती पुन्हा. चल राहू दे इकडं, येडवणी करते काय तर. चल इकडं राहू दे बघू. तुला मागायची सवय लय.
मागा सवय.
मागाय नसतं का इकडं बघ, आपल्याला खरंच काय नसलं ना त्या टायमाला मागाय असतं का. असं रोज उठलं की सारखं मागाय नसतं का.
अहो पैसे देस तर का आपण इथं कसले मिळतील बाहेर.
चल.
होय चल.
आता अजून फिरली का माघारी? अगं ते देणार नाही ते ग. चल ग ग चल ग इकडं चल, राहू दे इकडं चल.
तुम्ही इथे थांबून नुसतं बघा, मी आलते का नाही.
चल म्हणलेलं कळतंय तुला आता. आता दगड घालीन बघ तुला, उगून लोकांना नाव ठेवून घेऊ नको उगं. चल बरं इकडे उगं, हो पुढं तू, चल बरं पुढं.
हो लगेच घेऊन येते की.
चल बरं तू पुढं पहिले, माया पुढं होतो पहिले. अजिबात काय नाही ना मागून.
काय माणूस आहे हो, काय माणूस आहे हो.
हं, चल गप्प उगाच येड्याने करते चल.